चार कोयतेसह दोन आरोपी अटक. गुंडा विरोधी व A T S यांची संयुक्त कामगिरी. वरिष्ठांनी आदेशित केलेल्या त्या अनुषंगानं चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की शादिक शब्बीर शेख अंबड परिसरात राहणार असून प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे नामक इसमास कोयते दिले आहे. तसेच सदरची बातमी दहशतवाद विरोधी पथक नाशिक शहर ए टी एस यांनाही मिळाली होती. त्यानुसार सदरची माहिती प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे यांना देऊन त्यांचे मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक व दहशतवाद विरोधी पथक ए टी एस यांनी संयुक्तपणे कारवाई करून इसम नामे सादिक शब्बीर शेख यास ताब्यात घेतलं असता त्याने कोयते हे प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे याला दिले असल्याचं सांगितलं. त्यावरून दोन्ही पथकांनी प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे यास ताब्यात घेऊन त्याचे घरातून चार धारदार लोखंडी कोयते जप्त करण्यात आले असून इसम नामे प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे वय चौतीस वर्षे राहणार वावरेनगर साई समृद्धी रो हाऊस अंबड नाशिक, शादिक शब्बीर शेख वय एकवीस वर्षे राहणार I T I pool Karbalewadi Satpur Nashik यांच्यावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे व पोलीस आयुक्त यांचे विनापरवाना कोयते बाळगण्याचे मनाई आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याचे ताब्यात देऊन गुन्हा नोंद केला आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांचे मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव तसेच दहशतवाद विरोधी पथक नाशिक शहर ए टी एसकडील पोलीस निरीक्षक शेंडे, योगिता जाधव, लवंगे, काझी सय्यद कर्डेल, पोलीस अंमलदार वडकते, पठाण, गांगुर्डे, गागरे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.